राम राम मंडळी. तर बघा, आता आमचा कार्यक्रम झाला आणि आता हे काल इथं कुणी बायां घरी थांबल्याच नाही, तर तिकडे सगळं देवाला जाण्यामुळे आहे का ना, एवढा राडा झालाय ना, त्या माणसाने कशी बी भांडी भरविली आहेत. आणि हे बघा, हे भांड तर काही काळं निघाना गेलं ना असं. तर मी तुम्हाला आयडिया सांगते. आता ह्या भांड्याला काय केलं होतं, आधी चुलीवर ठेवायच्या आधी भाजी करताना त्याला असा पोतारा फिरविला नाही, माती लावली नाही ह्यांना काहीच. आता हे कसं एवढं काळं झालेलं निघायचं म्हणून डबल चुलीवर मांडलंय, मध्ये पाणी टाकलंय त्याच्यात आणि थोडासा पोतारा द्यायचा आणि घासून काढायचं. त्यानं भांडं निघतंय, पांढरं शुपट निघतंय. त्यात भाजी केली होती मटणाची, आपला बकऱ्याचा कार्यक्रम होता ते. तर हे असं भांडं निघतंय काळं झालेलं. तर असं घासायचं ह्याला, पोळत्या ह्यालाच. तर हे पूर्णपणे भांडं निघतंय चांगलं, पोळतंय. हे काय मध्ये भाजी केलेलं एवढं घाण झालेलं होतं. तर हे काय किती घाण झालं होतं. सगळे भांडे तसेच आहेत, काल धुणंच झाले नाही तर आज सकाळपासून होतं तेच घाणाचं. हे उठ, त्याच्या खाली भाजी, काय ह्याच्या खाली आणि थोडी भाजी राहिली आहे. अगं उठ की ग. हे बघा, थोडीशी राहिली आता बुडाची एवढीच भाजी. सगळे उडालं, एवढं मोठं, लय मोठं बकरं होतं त्यात सगळे. तरी असं करायचं बघा. ते पातेल्याला पण, एवढं मोठं पातेलं पण भरविलं ना, त्या पातेल्याला पण तसंच करायचंय, कारण निघतच नाही तसं पातेलं. काय एवढं मोठं घाण झालं होतं. नाही का, आता ह्याला पण पोतारा फिरवायचा, तेव्हा निघत आहे पांढरं शुभ्र. तर बघा, हे असलं आमच्या कार्यक्रमाचं घाणं. तेवढी भांडी धुवायची, तर गरम पाणी करून घ्यायचं आणि निरम्यानं धुवायची चांगली, तेव्हा ती चांगलं निघते भांडं. आणि मधलं तर काय मग ते टाकलं की निघत आहे. ते कसं आहे, आम्ही बायका खात नाहीत ना, त्याच्यामुळं ह्याच्यात जास्त राडेच नसतो त्याच्यात. आमच्यात बाया कुणीच खात नसते तर त्यामुळे ही लई किसन किसन वाटते की, पण ही भांडी आणि ते तर धुवावं लागते. माणसाला काय एवढी चांगली भांडी धुवायला येत नाही, तर म्हणून आम्हाला बायकायलीच धुवावं लागते ती. तर बघा, आमचा झाला चांगला कार्यक्रम देवाचा. ते आपलं ह्याचं असतात ना, हिरीवर असतात आसरानं, त्याच्यामुळं तिथलं आपलं बकऱ्याचा कार्यक्रम होता, सवासणी घालायच्या. तुम्हाला माहीत आहेत का, तुमच्यात पण घालत असते ना? तर कारण शेतकरी म्हणल्यावर प्रत्येकाच्यात हिरा असते, पाणी असते, ते हिरीवर असते. तर त्यांच्या वर्षातून एकदा सवासणी घालावंच लागते. तशा पण आमच्या पण होत्या.
बघा असं निघत आहे. तरी असं करायचं, किती बी काळं झालेलं असलं तरी निघून जाते. आता पाणी चांगलं गरम झालंय. बघा हे. इथं कसं आणि निघलेलं नाही लय, तरी पण ते पोळायलंय, त्याच्यामुळं घासायला नाही लय.
बघ ना किती बघ. बोलू नको. बघ ना तर मग मी जागा दिली.
अहो.
मटण आहे का?
तरी ताटं आणली होती. आता एक ती पद्धत एक लय चांगली निघली. ते प्लॅस्टिकची ताटं आणली की त्या जेवायला बिनभर होते, त्यामुळे भांडी तरी ताटं घासायला तरी कमी पडतात. नाहीतर एक जण तर ती भांडी घासायलाच असते.
इकडे ये.
तरी असं पोतारा देऊन भांडं काढायला, आपलं पापड्या घालायचं भांड आहे पितळाचं, त्यात आम्ही कुरवड्या पापड्या घालीत असतो, त्याच्यामुळं ते हटायचं ह्याच्यामध्ये भांड्यात. आता उन्हाळ्यात आता असतंच काम ह्याच्यात, पापड्या कुरवड्या शिजवायचं चिक शिजवायचा.
हात बी घाल. हात बी घाल जा मम्मीच्या. हात बी घाल आणि बघ मम्मी.
धूर लागायलाय का? निघलं की का आता?
वता पाणी वता.
अरे
हा, आता पाणी वतायचं नाही ते.
अहो, कडीनं वता की, कडीनं, कडीनं.
ते पातेलं राहिले आता.
किती काळ झाले.
हे नसतंय निघत खालचं बुडाचं.
माहिती की.
काही राहिले आता.
लाईक करा, शेअर करा.
बाबा, बाबा. हे काय त्यात बी लय घाण पाणी केलंय.
ठेवलंय तरी बी हलायलंय. ठीक आहे. हलले की नाही?
ह्या पातेल्याला बी आपल्याला असंच करायचं. विठ्ठल रे बाबा.
लाईक करा, शेअर करा.
मामी, मामी.
काय बोलू नको.
ते हलायलंय ना जास्त. गपकी मया.
लाईक करा, शेअर करा.
ए ग बस. तर बघा, हे पण असंच निघत आहे ते आणि गरम झालेलं नाहीये. चला, आता भांडी घासून घ्यायच्यात आणि हातपाय धुतलेले नाहीत आणि चला तर बघा, सगळेजण लाईक करा. मस्त आमचा कार्यक्रम पण झाला.
पटापटा उचलून घेतला का?
जे नवीन असते त्यांना सबस्क्राईब करा, लाईक करा, म्हणजे आपण पुढचा व्हिडिओ टाकलेला तुमच्या पोस्टर पोहोचते.
आणि
चला तर बाय मंडळी.
बाय.